नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला, आज आपण आणली आहे उपवासाची रेसिपी, मस्त अशी, अगदी उपवासालाच नाही तर कधी जाऊन आपण खातो असे ते पॅटीस करायचे आहेत आपल्याला. उपवासाचे पॅटीस म्हणतात किंवा सुरती पॅटीस किंवा गुजराती पॅटीस म्हटलं जातं. तर ते पॅटीस करायचे आहेत आपल्याला. तर साहित्य ठेवलेलं इथं मी बघा, खोबरं घेतलेलं आहे मी ओलं, एक वाटीभर आहे एवढं. शाबूचं पीठ आहे, शाबूचं पीठ असेल तर घ्यायचं आहे. याच्यामध्ये अरारोट पावडर वापरली जाते, पण आपल्याकडे नाही, त्यामुळे मी शाबूच तांदूळ होते ते भाजून घेऊन मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत बारीक. हे बघा, 2 बटाटे आहेत ते उकडून घेतलेले आहेत, शिजवून घेतलेले आहेत मी. मिरची आहे, फक्त मिरची मी मिक्सरला बारीक करून घेतलेली. इथं थोडेसे मनुके सारणामध्ये घालण्यासाठी मनुके, थोडीशी साखर, मीठ आणि कोथिंबीर. चला तर मग आता सगळ्यात पहिल्यांदा आपण सारण करून घेऊया. तर पॅटीसमध्ये जे सारण असतं ते सारण करण्यासाठी इथं मी खोबरं घेतलेले एक वाटीभर, ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले, खिसून नाही घेतलेलं. याच्यामध्ये आपण घालायचे थोडीशी मिरची. आता याच्यामध्ये काही चालत नाही उपवासाला, ते तुम्ही स्किप करायचे, ते घालायचं नाही. मिरची घालते मी. आता हे सगळं तुम्ही खोबरं बारीक करताना सुद्धा घालू शकता, पण मला इथं दाखवायचं होतं आपण काय काय वापरतो आहे ते, त्यामुळं मी खोबरं आधीच बारीक करून ठेवलं होतं. मनुके आहेत, काजू पण घालू शकता तुम्ही, मी तर मनुके घालते. साखर घालणारे, गोडसर असतात ते. मीठ घालायचे चवीनुसार. कोथिंबीर, आता कोथिंबीर पण कोणाला उपवासाला चालते कोणाला नाही चालत, तर तुमच्या ह्यानी घालायची. मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. तर बघा, जरा मी हातानेच मिक्स करून घेतलं, कारण मिरची होती ती मिक्स झाली नसती. आणि इथं जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरी चालणार आहे. चला तर सारण आपलं तयार आहे. आता हे जे बटाटे उकडून घेतलेले आहेत आपण शिजवून, ते आता थोडंसं असा खिसणीने खिसून घेऊया, त्याच्या गाठी राहणार नाही. तर दोनच बटाटे आहेत, त्यामुळे मी बारकीशी खिसणी घेतलेली आहे. चला तर आता ह्याच्यामध्ये आपण थोडेसे जिरे घालायचे. आता हे पण कोणाला चालते कोणाला नाही, त्याप्रमाणे थोडंसं घातलेलं आहे. मीठ घालूया. वरची पारी आहे, थोडीशी कोथिंबीर होती शिल्लक ती घातली मी. हे पीठ आहे ते थोडं थोडं करत घालायचं आहे आपल्याला, पाणी घ्यायचं नाही आपल्याला जरा पण. आणि छान असा डो करायचा आहे तयार त्याचा. सगळं पीठ एकदम नाही घातलेलं मी शाबूचं, थोडं थोडं करत आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा छान असा डो करून घेतलेला आहे तयार. आपण 2 मोठ्या साईजचे बटाटे घेतले होते शिजवून, बघा त्याच्यातलं पण एवढं पीठ राहिलेलं आहे, ते लागेल तेवढंच आणि त्याच्यामध्ये बसेल तेवढंच पीठ घालायचं आहे. शाबूचं पीठ आहे ते. अरारोट पावडर मिळाली तुम्हाला तर ते वापरा, कारण हे खरं म्हणजे अरारोट पावडरमध्येच बनवलं जातं. चला तर आता सुरुवात करूया पॅटीस बनवायला. सारणामध्ये आपण थोडंसं लिंबू पिळायचं आहे, टेस्ट छान होते त्याची, थोडंसं गोडसर आंबट तिखट असं छान होतं. तर पॅटीस करायला सुरुवात करूया. थोडंसं तेलाचा हात किंवा तुपाचा हात घ्यायचा आहे आणि हे तुम्ही लाटून करू शकता किंवा मग हातावर अशी पारी करतो तसं करू शकता. हे बघा लिंबा एवढा गोळा घेतला आहे आपण, वाटी करून घ्यायची अशी, त्याच्यामध्ये घालायचं हे सारण. हे वाटीचं तोंड आहे ते असं बंद करून घ्यायचं. तुम्ही लाटून पण करू शकता. त्याच्यानंतर ह्याला गोल आकार द्यायचा आहे. हे बघा असं एक बार त्याचं तोंड बंद केलं की असं त्याला गोड असं लाडूसारखा आकार द्यायचा आहे त्याला. त्याचं तोंड व्यवस्थित बंद होईल ना हे बघायचं.
चला तर हे पॅटीस झालेले तयार. आता तुम्हाला किती मोठे किंवा छोटे करायचे तसे तुम्ही पॅटीस करा. पीठ थोडंसं असं स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे चिरा पडणार नाही त्याला. तुम्हाला असं वाटी करून जमत नसेल ना तर लाटा तेलावरती थोडंसं, नाही तर तुपावरती. असे पॅटीस करून घेऊया सगळे. तोंड फक्त व्यवस्थित बंद करा म्हणजे तेला सुटणार नाही. तेल इकडे गरम करायला ठेवलं आहे मी, बारीक गॅस करून ठेवलेलं आहे. चला तर या प्रकारे आपण सगळे पॅटीस करून घेऊया. तर बघा मी इथं 4 पॅटीस तयार करून घेतलेले आहेत आणि आत्ता व्हिडिओपुरते मी तयार करून घेतलेले आहेत. तर हे आता तळून घेऊया. तेल आहे ते मीडियम हीटवरती गरम करायचे आणि आपण हे पॅटीस तळायचे. तेल मीडियम हीटवरती गरम करायचे आपल्याला, जास्त गरम नको आहे. आणि हळूवार सोडायचे पॅटीस, कारण ते वजन असतं त्याला ना, तर ते अंगावरती तेल उडायची शक्यता असते. वरून जर टाकाल तर अंगावरती तेल उडणार आहे. हळूवार सोडा किंवा मग ह्या झाऱ्यामध्ये घेऊन असे सोडायचे. मीडियम गॅस करायचा आहे, मीडियम टू स्लो, जास्त बारीक नाही आणि मोठंही नाही असं. आणि लगेचच हलवायला जायचं नाही, त्याला पलटी करायला जायचं नाही.
खालच्या बाजून चांगलं सेट होऊ द्यायचं त्याला, त्यानंतरच आपण त्याला पलटी करायचं. थोडंसं मी तेल त्याच्यावरती उडवते, म्हणजे खूप जास्त झारे त्याला हलवायला जायचंच नाही आपल्याला, थोडंसं वरून सेट होईपर्यंत. तर बघा हे पॅटीस चांगले गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता हे काढून घेऊया. त्याची तोंड व्यवस्थित बंद करायची. बघा आपलं एक पॅटीसचं तोंड असं उघडलं गेलं, त्यामुळे ते मी काढलं. मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. तर आता याच्याबरोबर खाण्यासाठी आपण करूया मस्त एक चटणी. आणि पॅटीस झालेले आहेत आपले करून, दाखवायचे राहिले. हे बघा हे पॅटीस आहेत तयार आपले, मस्त झालेले आहेत. चला आता चटणी पण करूया. तर इथं बघा शेंगदाणे घेतलेले आहेत मूठभर मी. आता ही मिरच्या न घेता मी ही जी चटणी होती ना मग अशी केलेली तीच घेतलेली हिरवी मिरचीची. तुम्ही मिरच्या घाला 2, कोथिंबीर घालते, आवडत तुम्हाला जर चालत नाही तर घालायची नाही. दही घालणार आहे मी याच्यामध्ये, घालायचं चवीनुसार. आणि साखर थोडी घालायची, साखर घालूया.
याच्यामध्ये तुम्ही ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता, ओलं खोबरं असेल तर. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर बघा हे उपवासाचे पॅटीस किंवा सुरती पॅटीस किंवा गुजराती पॅटीस तयार आहे. बरोबर केलेली चटणी आपण शेंगदाण्याची, मस्त असं कॉम्बिनेशन आहे. तर बघा कसे वाटतात, मस्त अगदी झालेले आहेत पॅटीस. हे बघा आपण विकतचे खातो ना तसे अगदी झालेले आहेत. तर तोंड फक्त बंद करा नीट, नाहीतर ते तेलात सुटतात बघा, कारण एक तसं झालेलं आहे. हे बघा एकाचं तोंड असं उकललं गेलं गडबडीमध्ये. तोंड छान बंद करा म्हणजे तेलामध्ये ते सुटत नाही. आणि गरमागरम खायची, थंड करून खायची नाही. तर कशी वाटली रेसिपी, आवडली का ते सांगा. आणि आवडली असेल तर पटपट लाईक करून टाका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या ह्या रेसिपी आहे तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तर भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण रेसिपी करत राहा. भेटूया पुन्हा अशीच एक रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. तुम्हाला फोडून पण दाखवणार आहे पॅटीस मी, पण आधी फोटो काढूया आणि नंतर ना आतून बघूया कसं झाले ते. तर बघूया आतमधून कसे झालेले आहेत आपले पॅटीस. तर फोटो काढेपर्यंत थोडेसे थंड झालेले आहेत. हे बघा मस्त झालेले आहेत अगदी छानच. चटणी पण केलेली आहे, चटणीबरोबर खायचे ते. फराळी पॅटीस म्हणतात, उपवासाचे पॅटीस किंवा मग सुरती पॅटीस, गुजराती पॅटीस, खूप नाव आहे त्याला. तर हे पॅटीस नक्की करून बघा, आवडतील तुम्हाला.